नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षा आणि NMMS परीक्षा या परीक्षेमध्ये लयबद्ध मांडणी बुद्धिमत्ता चाचणीमध्ये लयबद्ध मांडणीवरती आधारित आपल्याला प्रश्न येत असतो. तर त्यातील काही प्रश्न आपण पाहणार आहे. पहिला प्रश्न आपण या ठिकाणी पाहतोय. प्रश्न आहे, पुढील अक्षरांच्या लयबद्ध मांडणीत प्रश्नचिन्हांच्या जागी क्रमाने येणारी अक्षरे कोणती? आता क्रमाने येणारी अक्षरे कोणती? प्रामुख्याने मित्रांनो, लयबद्ध मांडणीमध्ये आपल्याला अक्षर जे आहेत ABC पासून Z पर्यंत अक्षरांचे मांडणी आपल्याला कशा पद्धतीने आहे ते लक्षात येणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर ती मांडणी आपल्या लक्षात आली की प्रश्नचिन्ह कुठे आहे ते प्रश्नचिन्ह पाहून त्या जागी कोणतं अक्षर येईल हे लक्षपूर्वक जर आपण पाहिलं किंवा त्याचे निरीक्षण केलं तर अक्षरांची काही वेळा अदलाबदल केलेली असते, अक्षर मागं पुढं असतात किंवा अक्षरांच्या मध्ये क्रमवार असतो. हा क्रमवार आहे का हे पाहणं देखील अत्यंत गरजेचं असतं. तर या ठिकाणी पहिला प्रश्न विचारलेला आहे तो असा आहे की HMR प्रश्नचिन्ह, या ठिकाणी प्रश्नचिन्ह आलेलं आहे, चौथ्या स्थानी प्रश्नचिन्ह आलेलं आहे, MSHR HS प्रश्नचिन्ह RSHMR. आता प्रामुख्यानं या प्रश्नामध्ये प्रश्नचिन्ह जे आहे ते प्रश्नचिन्ह किती वेळा आलेलं आहे तर 2 वेळा प्रश्नचिन्ह आलेलं आहे. म्हणजे 2 वेळा प्रश्नचिन्ह आलेलं आहे म्हणजे याचा अर्थ 2 अक्षर. मग पर्याय दिलेले आहेत, पहिला पर्याय SM, दुसरा पर्याय SH, तिसरा पर्याय MS आणि चौथा पर्याय आहे SR. यापैकी योग्य पर्याय कोणता तो आपल्याला शोधायचा आहे. मग तो शोधत असताना आपल्याला काय करायला पाहिजे तर पहिल्यांदा क्रम मोजायला पाहिजे. आता या प्रश्नामध्ये आपण जर बघितलं तर पहिल्यांदा आपण अक्षरांची संख्या मोजून पाहूया. अक्षर जर बघितली तर आपण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 म्हणजे अक्षरांची संख्या ही किती आहे तर अक्षरांची संख्या एकूण आहे 16, म्हणजे 16 अक्षरांची संख्या आहे. या 16 अक्षरांच्या संख्येमध्ये आपण काय करायचं आहे तर त्याचे 4 4 चे गट करायचे आहेत. 4 चे गट केले तर 4 चौक 16, म्हणजे 4 अक्षरांचा एक गट 4 बरोबर 16 होतं. म्हणजे आपण हे 4 अक्षरांचा गट करून प्रथम आपण पाहायचं आहे, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी ती संख्या अक्षर येऊ शकतं का ते पाहता येईल. तर 4 अक्षरांचा गट करत असताना हा जो गट आहे तो पहिलं अक्षर काय आहे तर HMR आणि प्रश्नचिन्ह, दुसरं M S H R हा दुसरा गट झाला. त्यानंतर तिसरा गट येतो एस. आता आपल्याकडं हा जो गट आहे त्यामध्ये आर नंतर एच एस प्रश्नचिन्ह आणि आर येतं. आणि चौथा गट जो आहे त्या चौथा गटामध्ये एस एच एम आणि आर असे चार गट झाले. आता मग चार गट, तर पहिल्या गटामध्ये एच एम आर आणि त्यानंतर प्रश्नचिन्ह विचारलेलं आहे. दुसऱ्या गटामध्ये एम एस एच आर. आता म्हणजे दुसरा गट जो आहे तो एम पासून सुरुवात झालेली आहे, एम पासून सुरुवात झालेली आहे, हे महत्वाचं लक्षात घ्या. दुसरा गट एम पासून सुरुवात झालेली आहे. तिसरा गट त्याचं पुढील अक्षर एच पासून सुरुवात झालेली आहे, एच एस. आता एच एस, आता आपण पहिल्या गटाचा जर विचार करायला गेलो, एच एस म्हटल्यानंतर एस नंतर शब्द कुठला आलेला आहे तो आपण बघायचा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न जर बघितला आपण तर S H M R, S H M R अशा पद्धतीनं आपल्याला ही जी चार अक्षर आहेत ही चार अक्षर महत्व आहेत, एच एम आर आणि एस. आता पहिला गट आहे एच पासून सुरुवात, दुसरा गट आहे एम पासून सुरुवात, तिसरा गट आहे आर पासून सुरुवात आणि चौथा गट आहे तो म्हणजे एस पासून सुरुवात. म्हणजे याचा अर्थ काय आहे तर पहिल्या गटामध्ये एस हा शब्द येतो, पहिल्या गटामध्ये एस हा शब्द येतो आणि मग दुसऱ्या गटामध्ये आपण एच पासून सुरुवात केली तर एच एस आणि मग या ठिकाणी काय येणार आहे, एम येणार आहे. म्हणजे याचा अर्थ काय तर एस आणि एम हा पर्याय कुठं असेल तो बरोबर असणार. मग आता एस एम हा पर्याय कुठं आहे तर एस एम हा पर्याय पर्याय क्रमांक 1 मध्ये येतो, पर्याय क्रमांक 1 मध्ये येतो. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे, पर्याय क्रमांक 1 येणार आहे. म्हणजे आपण जर गट केले तर गट करत असताना गटामध्ये मागील शब्द आणि पुढील शब्द कोणता आहे तो पाहणं गरजेचं आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्याला लयबद्ध प्रश्नांची मांडणी करायची आहे आणि त्याचं उत्तर शोधायचं आहे. हे उत्तर शोधण्यासाठी थोडंसं आपण लक्षपूर्वक वाचन करणं गरजेचं आहे, तर आपल्याला या प्रश्नांची उत्तरं येऊ शकतात. मित्रांनो, याच पद्धतीने आपल्याला पुढचा एक प्रश्न सोडवून कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर द्यावायचं आहे. प्रश्न आहे बघा, प्रश्न काळजीपूर्वक बघा, KLLMM प्रश्नचिन्ह, NNN प्रश्नचिन्ह, OOOOO प्रश्नचिन्ह, PPPPP आणि पर्याय दिले आहेत. पर्याय पहिला आहे MOP, पर्याय दुसरा आहे MNO, पर्याय तिसरा आहे NNP आणि पर्याय चौथा आहे MNP. म्हणजे एकूण हे चार पर्याय आहेत आणि मग या चार पर्यायापैकी योग्य पर्याय कोणता आहे तो या प्रश्नाचं उत्तर शोधून आपल्याला काय करायचं आहे? कमेंट करायचं आहे. म्हणजे कमेंट करत असताना आपल्याला काळजीपूर्वक या प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे आणि ते कमेंट करायचं आहे. योग्य उत्तर कोण लवकर देत आहे आपल्याला पाहायचं आहे. मित्रांनो, जर आपण नवीन असाल तर हा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. अशाच पद्धतीनं नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ.